माझं नाव लक्ष्मणराव आप्पासो सूळ, मुक्काम पोस्ट मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी गन्ना मास्टर किट गेली 3 ते 4 वर्ष शेतीसाठी वापरतोय, ऊसासाठी. आणि माझी लागण आडसाली असते. साधारण 15/7 ते 1/7ची रोपाची लागण 5.5 बाय 1.5 वरती असते. तर मला आत्तापर्यंत 2 आळवण्या, 3 फवारण्या आणि मास्टर किनच्या 2 फवारण्या असे मी 5 फवारण्या केल्या. मला साधारणपणे पाठीमागच्या वर्षी 37 गुंठ्यात 101 टन ऊस निघाला आणि ह्या वर्षी माझा ऊस 1 एकरात 110 टन निघाला. कारण गन्ना मास्टरच्या किटच्या आळवण्या आणि फवारणी केल्यानंतर फार मोठा रिझल्ट याच्या किटपासून मिळाला. कारण जमिनीची ताकद, जमीन सुपीकता वगैरे या आळवणीमुळं होती आणि फुटवा किंवा कांडी लांबी, पानाची जाडी, पानाची लांबी ह्या सर्व गोष्टी या गन्ना मास्टर किटपासून मिळतात. आणि त्यामुळं या जमिनीमध्ये आपल्याला एक प्रकारचं जैविक म्हणजे असं एक चांगल्या प्रकारचा पोत, जमिनीचा माती बघितलं तर अगदी चहाची पावडर ज्या पद्धतीनं होती त्या पद्धतीनं, म्हणजेच मुळेची वाढ भरपूर प्रमाणात होती आणि त्यामुळं उंची जास्त वाढते. आता साधारणपणे माझा या वर्षीचा ऊस 41-42 कांड्यावरती होता. हे सगळं श्रेय गन्ना मास्टर किटलाच जातं. कारण गन्ना मास्टर किटचं वेळीच जर आपण राईट टाईम राईट ऑपरेशन या पद्धतीनं जर वापर केला तर खरंच आज अत्यंत चांगला रिझल्ट आहे. आणि आज जो या गन्ना मास्टर किटचे जे सगळे सर्वेसर्वा आहेत, डॉक्टर अंकुशराव चोरमले आणि त्यांचे सर्व साथीदार यांनी जे आज प्रत्येक 6 महिन्यातून हा जो कार्यक्रम या ठिकाणी शेतकऱ्याला एकत्र करून माहिती देण्याचा व शेतीबद्दलची आवड निर्माण करण्याचा, त्यातली त्यात ऊस पिकाबद्दल आवड निर्माण करण्याचा आणि 100 टनाच्या पुढं ऊस उत्पादन कसं काढलं जाय पाहिजे या पद्धतीचं मार्गदर्शन केलं जातंय, त्याबद्दल त्यांचं अगदी जेवढी स्तुती करावी, त्यांना जेवढं अभिनंदन करावं, त्यांचं जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्यामुळं सर्वच शेतकऱ्यांना एक उत्साह. आणि या ठिकाणी आजच्या दिवसामध्ये जे शेतकरी आले ते महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामधून 4-2 4-2 शेतकरी आहेत. त्यामुळं महाराष्ट्रभर गन्ना मास्टर किटचा प्रचार प्रसार होतोय आणि शेती कशी करावी, कोणत्या पद्धतीनं करावी आणि त्यात जास्तीत जास्त ऊसाचं कसं उत्पन्न घ्यावं या पद्धतीचं आज दिवसभर चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं. त्याचप्रमाणे काही बाहेरचे शास्त्रज्ञ होते, त्यांच्याकडून किडीपासून संरक्षण, पाण्याची कशी बचत करायची आणि कमी पाण्यात ऊस कसा मोठा आणायचा किंवा जास्त उत्पन्न घ्यायचं, या सर्व प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी आज दिवसभर फार चांगल्या प्रमाणे मिळालं. तेव्हा या टीमला जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे थोडेच आहेत आणि या टीमला या इथून पुढं त्यांच्या काळात त्यांची अशीच प्रगती वरचेवर व्हावी आणि अनेक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळावं अशा पद्धतीची मी त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.